Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पुर्वजांनी सर्व जाती धर्मांसाठी केलेले कार्य आचरणात आणावे. श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर. हदगाव तालुक्यातील शौर्यभूमी असलेल्या न्हावा येथे आद्य क्रांतीवीर नवसाजी नाईक, हौसाजी नाईक यांच्या स्मृती सोहळा बुधवारी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इंदोर होळकर घराण्याचे वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित मान्यवर इतिहासप्रेमींच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भूषणसिंह राजे यांनी पूर्वजांनी सर्व जातीय धर्मांसाठी कार्य केले आहे, त्याचे सर्वांनीच विचार आचरणात आणावे असे आवाहन केले. इतिहासप्रेमी प्राध्यापक यशपाल भिंगे यांच्यासह उपस्थित मान्यवरांकडून नवसाजी नाईक, हौसाजी नाईक यांच्यासह शूरवीरांचे इतिहासकारांचा प्रकाश टाकला, तर शौर्यभूमी न्हावा विकास कामांची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, माजी खासदार सुभाष वानखेडे, डॉक्टर अंकुशराव देवसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख बालू बाबूराव कदम होळीकर, माहू माहूरचे महंत श्याम भारती महाराज, प्रकाश नाईक, राजेश फुलारी राजवाडीकर, न्हावासह परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, तालुका जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील इतिहासप्रेमींनी स्मृती सोहळ्याला उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक कडबेसर यांनी केले, तर आभार डॉक्टर बी के निळे यांनी केले. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, हदगाव.